तीन साडेतीन वाजता शाळा सुटते. आम्ही तिथे येणार आहोत हे कळल्यावर मात्र दीड वाजता शाळा सोडली जाते. एक म्हणजे विद्यार्थ्यांवरती शिक्षकांचं दडपण, शिक्षकांवरती एओंचं दडपण, एओर आणि अशा पद्धतीचे ह्या दडपणाखाली शाळा बंद करणं सुरू आहे. नमस्कार सगळ्यांनाच. आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने आपण इथे आलो आहोत, कृती करतोय त्याबद्दल. आणि सॉरी मराठी अभ्यास केंद्राने ही जी ठरवून शाळा बंद केल्या जात आहेत याची जी परिषद भरवली चाल गेली आहे आणि त्याचा पुढे कशी दिशा असणार आहे याच्या या परिषदेबद्दल त्यांचे आभार आणि कौतुक सुद्धा. आता आपण म्हणालो की गिरण्यांच्या संबंधी, तर गिरण्या पाडल्या गेल्या, बंद झाल्या, कामगार देशोधडीला लागला गेला, पण मालक मालेमाल झाले, राजकारणी सुद्धा साम्राज्य स्थापन करायला लागले, अनेक अग्रलेखाचे बादशाह सुद्धा झाले, पण खरोखर मराठी माणूस ह्या गिरण्यांमधला कसा देशोधडीला लागला, त्या महिलांची काय वाताहत झाली, तशाच बाबतीत आता शाळांच्या बाबतीत घडते का असा आता प्रश्न तयार झालेला आहे. mahimच्या शाळेबद्दल तुम्हाला म्हणायचं, अनेक शाळांचे दाखले दिले गेले, त्याच पद्धतीचं mahimच्या बाबतीत सुद्धा आहे. आधी तिथे असलेली मोरी रोडची शाळा पाडली गेली, तिला पण अशाच पद्धतीच्या सीवन प्रवर्गात टाकलं गेलं आणि ती पाडली गेली. तिथेच विद्यार्थी असलेले पुन्हा त्यांनी न्यू mahim शाळेमध्ये आणले. एकूण पटसंख्या अडीच हजार पटावर होती. अचानक तिथे सुद्धा शाळा अठरा साली रिनोव्हेशन करून सुद्धा पुन्हा ही शाळा पाडण्याचा घाट घातला गेला आणि ही शाळा सुद्धा बंद केली, कोणतंही लेखी उत्तर न देता. आपण जेव्हा याची कुणकुण लागली तेव्हा पत्रव्यवहार केले, स्वाक्षऱ्यांचे शेकडो स्वाक्षऱ्यांचे पत्र कमिशनरांना तीन चार वेळा दिले आणि त्यानंतरही कुठल्याही प्रश्नाला, कुठल्याही पत्राला आज तक उत्तर दिलं गेलं नाही. कमिशनर बिलकुल अलिप्तपणे वागताना दिसत आहेत. संपूर्ण गोष्ट शालेय विभागातले अभियंता विभाग जो आहे तोच हे काम करतोय. मला वाटतं त्यांना शिक्षण देण्यात कुठलंही स्वारस्य नाही. बहुतेक ते बिल्डराच्या कामी यावं तर मला वाटतं त्यांनी शाळा सोडावी आणि बिल्डर काम करावं असं मला वाटतं. आणि या पद्धतीचा आम्हाला असं वाटतंय की ही शाळा जी आहे तिथे टॉवर बांधले जात आहेत आणि ही काही अतिशयोक्ती नाही, कारण त्याच विभागामध्ये कापड बाजार या विभागात सहाशे शेहेचाळीस भूखंडावर जेव्हा कोविडच्या काळामध्ये सगळी जनता घरात असताना बांधकाम सुरू झालं, दोन टॉवर उभे केले आहेत. शाळेचा पासष्ट टक्के शाळा, पस्तीस टक्के त्याच्यावरती क्रीडांगण, असा हा भूखंडावरती एक पन्नास माळ्याचा टॉवर आणि एक चोवीस माळ्याचा टॉवर उभा झाला आहे. अशा एकंदरीत चोवीस पन्नास माळ्याच्या टॉवरमधल्या एका मजल्यावरच्या छोट्याशा छोट्या अकरा खोल्यांमध्ये ही अडीच हजार पटसंख्या होती. ती मधल्या काळात कमी होऊन अठराशे पटावर आली आणि आता ती कापड बाजारमध्ये जेव्हा गेली तेव्हा ती केवळ आणि केवळ फक्त साडेचारशे विद्यार्थ्यांची पटसंख्या झाली आहे. आणि आता आम्ही येऊन भेटलो, ताई पण होते, सर होते, त्या म्हणतात की कापड बाजारमधली शाळा जी आहे ती पुढच्या वर्षी खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी वाढणार. मी संध्याकाळीच त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांकडे गेले, पालकांकडे, आणि त्यांची मुलाखत घेतली. ते म्हणतात पुढच्या वर्षी इथे पन्नास मुलं सुद्धा राहणार नाही या अवस्थेमध्ये आहे. त्या टॉवरमध्ये पाहिलं तर स्थिती अशी आहे की त्याच मेंबरना पाणी नाही आणि या विद्यार्थ्यांना टॉयलेट बाथरूममध्ये पाणी नाही अशा. आणि त्यावरती निवेदन जे काढलं जातं शालेय विभागाकडून, तिथे सुनियोजित सुव्यवस्थापन केलेलं आहे आणि जवळच्या शाळांमध्ये दिलं गेलं आहे असं म्हटलं जातंय. जेव्हा की सायनच्या शाळेमध्ये आम्ही जेव्हा गेलो त्या दिवशी पण मीटिंग झाली, एक पालकांची बोलवली होती, महिना अखेर होता, तीन साडेतीन वाजता शाळा सुटते, आम्ही तिथे येणार आहोत हे कळल्यावर मात्र दीड वाजता शाळा सोडली जाते. एक म्हणजे विद्यार्थ्यांवरती शिक्षकांचं दडपण, शिक्षकांवरती एओंचं दडपण, एओवर आणि अशा पद्धतीचे ह्या दडपणाखाली शाळा बंद करणं सुरू आहे. कुठल्याही पद्धतीने लिखित स्वरूपात दिलेलं नसताना, कोणतीही नोटीस न देता गुप्त पद्धतीने शाळा बंद केल्या चालल्या आहेत. आणि अशा पद्धतीची शाळा बंद करणं हे आता तुम्हाला वाटेल की अरे ह्या शाळांच्या बाबतीत आम्ही कशाला विचार करू, शाळा बंद पडतायत, आमची मुलं थोडी तिथे जात आहेत. पण मी म्हणेन की या मुलांना जर कुठली शाळा सोडली गेली, त्यांच्याकडून गळती तर सुरू झाली आहे, पण विधायक काम कुठलं दिलं गेलं नाही तर ही मुलं वाममार्गाला जातील. ही चोऱ्या माऱ्या रस्त्यावरती आणि उद्या जाऊन दारू ड्रग्ज ह्या सगळ्या बळी पडले तर त्याला जबाबदार कोण? आणि मग अशा अवस्थेमध्ये जेव्हा टोळ्या तयार होतील तर मग हा समाज निर्दोष असेल का? हा मला असं वाटतं की जो सुशिक्षित स्वतःला अलिप्त समजणाऱ्या समाजाने या बाबतीत सुद्धा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. इंग्रजी भाषेचं जे आहे ना, ती गुलामी आपल्यातली जात नाहीये. गुलामीची मानसिकता असल्यामुळे इंग्रजीकरण हे लादलं गेलं आणि आपण स्वतः स्वीकारलं आहे असं मला वाटतं. इंग्रजी हे जगात केवळ आणि केवळ फक्त सहा टक्के बोललं जातं.
आणि तेही इंग्लंड युरोपचा थोडासा भाग सोडला तर त्यांनी सोडलं तर बहुतेक हे दोन टक्क्यावर सुद्धा येत नाही. आणि भारतात जे इंग्रजीकरण सुरू केलेलं आहे त्याशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही इंग्रजी माध्यमाच्या शाळेत मुलांना घालू तर तुम्हाच्याच करिअर आणि नोकऱ्यांसाठी जर तुम्ही इंग्रजी माध्यमांच्या मुला शाळेत घातलं जाईल तर मला सांगा, सगळीच मुलं इंग्रजीत गेली तर मग शाळा सगळ्यांना नोकऱ्या मिळणार आहेत का, हा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट की प्रत्येक जण म्हणजे विनोबा पण पास विनोबांना सुद्धा चोवीस एक भाषा येत होत्या, त्यातल्या जवळजवळ चौदा भाषा भारतीय होत्या, नऊ दहा भाषा ह्या विदेशी होत्या, पण तरीसुद्धा विनोबा म्हणत होते की नाही, मातृभाषेतून शिक्षण घेतलं पाहिजे. रवींद्रनाथ टागोरांपासून ते अगदी सगळ्यात जगातला बुद्धिमान आईन्स्टाईन सुद्धा म्हणतो शिक्षण हे तुमच्या मातृभाषेतून झालं पाहिजे. असं असताना आपण इंग्रजांची मानसिकता घेऊन आपण आपली प्रमाण भाषा, मातृभाषा मराठी, आधीच आपण बोली भाषा संपवल्या आहेत. गणेश देवी म्हणतायत की रोज तेरा भाषा बोली भाषा ह्या अस्तंगत होत चाललेल्या आहेत, म्हणजे ती संस्कृती सभ्यता संपत चाललेली आहे. आणि आपण कशाचा विचार करतोय ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. मग मला असं वाटतं की आंदोलन आणि चळवळी आपण कुठपर्यंत करत राहणार? जे निर्णय घेणार आहेत ते आपल्याला आंदोलनजीवी जर म्हणत असतील, कारण ते सत्तेत बसले आहेत, तर आपल्याला विचार करायला पाहिजे आपण त्यांना त्या सत्तेतून बाहेर काढून आपण सुद्धा ते नियोजन, ते नियम बनवण्याचं, जे कायदा बनवण्याचं सभागृह आहे तिथे जाण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजे. तिथे चांगली माणसं असणं फार गरजेचं आहे. आपण राजकारण या गोष्टीला जर ते गुंडांचं किंवा भ्रष्टाचारांचं म्हणत राहू तर मग ते तसंच राहील. तिथे स्वच्छता करण्यासाठी कोण असणार? तर ह्या चळवळीने सुद्धा आपल्याला असं वाटतं की त्या सगळ्या गोष्टींना आता महानगरपालिकेची इलेक्शन येते, योग्य माणसं जाणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर चळवळीने अशा व्यक्तींना सगळ्यांना पाठिंबा देणं आणि असे उमेदवार उभं करणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ही जी शाळा अशा पद्धतीच्या ज्या शाळा पाडणं सुरू केलेलं आहे हे खूप समाजाचं धोकादायक स्थितीत आहे. शाळा म्हणजे शाळेचं इमारत पाडणं नाही, समाज म्हणजे शाळेत उद्ध्वस्त करणं हे समाजाला उद्ध्वस्त करण्याची प्रक्रिया आहे. आणि नव्वद सालापासून जे आपण जागतिकीकरण स्वीकारलं तेव्हा असं वाटलं की मोठ्या प्रमाणावरती नोकऱ्या उपलब्ध होतील, पण बेरोजगारीचं प्रमाण नव्वद सालापासूनच सुरू झालं. ही गोष्ट पण तेवढीच लक्षात घ्यायला पाहिजे. आणि या सगळ्या संबंध गोष्टींचा विचार करून आपण आपली पुढची वाटचाल जी आहे ती कशा पद्धतीची असायला पाहिजे याच्यावरती उहापोह करणार आहे. ह्या सगळ्या शाळांसाठी deepak सर, सदिच्छा दूत ताई ज्या काही मेहनत करतायत त्यांना माझं तर कोटी प्रणाम मी म्हणेन. आणि अशा पद्धतीचं समाजाचं व्यवस्थापन जे आहे ते कोलमडलं जातंय आणि मातृभाषेचं शिक्षण हे सगळ्याच विद्वत्त लोकांनी सांगितलं, ते जपणं पण फार महत्त्वाचं आहे आणि भारतीयत्व त्यातच लपलेलं आहे असं मला वाटतं. आणि ही शाळांच्या बाबतीत कशा पद्धतीचे बिल्डर लॉबी काम करते हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. आणि मला एवढंच तुम्हाला सांगून मी माझे दोन शब्द ठरवते.